हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर सकाळ सकाळ खण वगैरे आणलेलं आहे, तिघींलेलं आहे, तिघींचं तीन आणलेलं आहे, जाऊबाईचं, सासूबाईचं आणि माझं. तुळशीला एक आणलेलं आहे. खण सुगडी म्हणतात किंवा खण म्हणतात. तर आता इथे माझ्या पोळ्या पण झालेल्या आहे. सकाळ सकाळ सर्व स्वयंपाक करून घेतलेला आहे. म्हणजे मग देवाला गेलं की मग तिकडं पण ओढ लागायची नाही की स्वयंपाक राहिला आहे वगैरे. नैवेद्य वगैरे सर्व बनवलेलं आहे, भरायचं आहे. कुत्र्यासाठी एक चपातीसुद्धा बनवून घेतलेली आहे, म्हणजे पोळी पण टाकलेली आहे त्यांना. तर पुरण शिल्लक राहिलेलं आहे, ते इथे बघू शकता. गुळवणी झालेली आहे, भात झालेला आहे, पिऊ सिद्धीचं खाऊन पण झालेलं आहे. नैवेद्यासाठी मी बाजूला काढून ठेवलेलं होतं दूध वगैरे. तर मस्त असं चुलीवरती स्वयंपाक बनवलेला होता सकाळ सकाळ. आज सोमवार आहे, मला उपवास असतो, त्यामुळे मी बटाटा उकडायला घातला होता, बाळाला पण होईल त्यामुळे. मग त्यानंतर इथे बघू शकता चुलीवरती पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. कडाची आमटी छान अशी उकळलेली आहे, चूल इजून टाकलेली आहे, म्हणजे पूर्ण स्वयंपाक झालेला आहे आमचा. चुलीवरती पुरण वगैरे, चुलीमधला कांदा छान लागतं आमटीला, सरपण वगैरे ते छान आहे. भजी, कुरडई, पापड म्हणजे नरम व्हावा नाही म्हणून पिशवीमध्ये ठेवलेली आहे. तिथे पूर्ण असा माझा स्वयंपाक बनवून झालेला आहे. तर त्यानंतर मला आता मेकअप वगैरे करायचा आहे, नैवेद्य भरायचा आहे, वौसा वगैरे बनवायचा आहे. बघू शकता सिद्धीने नऊवारी साडी घातलेली आहे. आंघोळ केल्यापासून त्यांनी साडी घालून ठेवलेली आहे. तर गावामध्ये जायचे म्हणून मला आज साडीच घालायची आहे. तर आता मला पसारा वगैरे, भांडी वगैरे सर्व आवरून वगैरे घ्यायचं आहे. पिहू काही रेडी झालेली नाही आहे, तिला आवरायचं आहे. बघा सिद्धी, तो सिद्धीने बांगड्या वगैरे सर्व घातलेलं आहे, गळ्यातलं वगैरे. खूप असं मेकअप करायला आवडतो तिला, त्यामुळे. तर त्यानंतर मी नैवेद्य वगैरे भरलं सर्व. तर आता देवाला तुळशीला वगैरे ठेवायचं आहे. तर प्रत्येक देवाच्या अशी नावाने ठेवले जात असतं. देवत्या देवाला ठेवलेलं आहे, तुळशीला ठेवायचं आहे मला. तर पूर्ण स्वयंपाक वगैरे झाले, मेकअप वगैरे करायचं आहे, गावात जायचं आहे पुन्हा ओसायला. तिथे बघू शकतो मी वौसा बनवलेला आहे, हुरडा वगैरे आणलेला होता, गव्हाच्या ओंब्या, वांगं, बोरं, गावठी बोरं आहे, गाजर वगैरे. वौसा बनवून झालेला आहे, बघू शकता इथे गाजर, बोरं, गावठी बोरं आहे, वांगं वगैरे. तिथे निवडू लागणार मला, धर ना, हे हे कर सुरला गाजर. अजिबात काम करणार खेटत इथं फाटली का? उसावली ना,
फाटली.
उसावली असं तिथं.
हा,
त्याचं पूर्ण स्वयंपाक वगैरे इकडे झालेला आहे. शेगडी बंद कर ना. पूर्ण असं स्वयंपाक बनवून झालेला आहे. ओसायला गावात बंद कर ग ते बटन दा हळूच. धर, त्याचं हे कर रफा, तुला नाही यायचं गावात, तू नाही आवरायचं का? तर बघू आता गावात कुठं जायचं म्हणते. शेवटी नक्की बघा.
लय भांडणं दोघींची. देवाला ओसून वगैरे घेतलेला आहे आत्यानी. तर इथे सुपडी भरून ठेवलेली आहे पुरणाची. तर इथे ही दोन गावामध्ये न्यायची म्हणून इथे भरलेली आहे, बाकीच्या ह्याच्यात थोडं थोडं टाकलेलं आहे. तर चला मग मी ओसून घेते, मग गावात पण जायचे, मेकअप वगैरे करायचा आहे गावात जाताना. आणि ते देवाला ओसायचे तुळशीला वगैरे, मग जायचं आहे गावामध्ये. तर चला मी देवाला ओसून घेते.
पिवला नाही यायचं. अय्यो, कोण आलंय रांगात आहे? आय आ? कोण आहे? ओळखत का? आ? चल यायचे ना गावात? काय चालला? सोड का पिऊ दिदू, सोड. अरे अरे, राहू बा.
मेकअप वगैरे सर्व आवरलेलं होतं. तर आता मी बसले ते मशनीवरती, कारण आहो गेली होते बाहेर पेरायला भुईमुग वगैरे शेजारी, त्यामुळे त्यांची वाट बघत तो कंटाळा आला. म्हणलं चला मशनीवर बसावं, म्हणलं शिवावं ब्लाऊज. गाव कस्टमरचा ब्लाऊज होता, अर्जंट द्यायचा होता, काही शिवून झाला नव्हता. शेतातले पण कामं वगैरे असतात. संध्याकाळच्या पारी अर्धा ब्लाऊज आणि सकाळची म्हणजे दुसऱ्या संध्याकाळी अर्धा ब्लाऊज शिवावा लागत असतो. तर चला म्हणलं ब्लाऊज शिवा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब.